बस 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 संयोजन कमिटीला विनंती आहे हलगे बहादर राजू आवळेचा एक सन्मान व्हावा हा आणि कुस्ती नरेंद्र मारणे सर या कुस्तीसाठी पांचा म्हणून नियुक्ते आता सर्वांनी स्थानपूर्ण व्हा कुस्ती चालू झाली नंबर दोन ची कुस्ती या मैदान मधली चालू झाली कुस्ती समालोचक सन्माननीय बापूसाहेब काळे यांचा या ठिकाणी सन्मान होतो भाऊसाहेब बाऊसाहेब बाऊसाहेब भाऊसाहेब बापूसाहेब नाही बाऊसाहेब काळे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय संयोजकांना विनंती आपण त्यांना यथोचित असं सन्मानित करायचंय समोर स्टेजच्या लॉबीवर बसलेल्या लहान कार्यकर्त्यांना विनंती आहे मान्यवर पाहुण्यांना कुस्ती दिसत नाहीये आपण खालीस्ताना बनव आता सर्व माईक थांबवा सर।, सर हे पहा या मध्ये नंबर दोन ला पहिलवान माऊली कोकाटे विरुद्ध प्रकाश बनकर अशी कुस्ती होते पण प्रकाश बनकर अचानक जखमी झाल्यामुळे पैलवान हर्षवर्धन सदगेर विरुद्ध माऊली कोकाटे अशी कुस्ती घेतलेली आहे हर्षवर्धन सदगीर हा नाशिक जिल्ह्याचा पैलवान आहे त्याचा तो मूळचा नगर जिल्ह्यातला कोंबाळणे नावाचं गाव आहे पण नाशिक जिल्ह्याकडून महाराज केसरीला प्रतिनिधित्व करणारा दोन हजार एकोणीस चा महाराज केसरी आहे या महाराष्ट्राचा पंचेचाळीसावा महाराज केसरी आहे आणि माऊली कोकाटे एक मिनिट फक्त माऊली कोकाटे हा पुणे जिल्ह्याचा पैलवान इंदापूर तालुक्याचा सराटीचा हनुमान आखाड्याला सराव करतो बापू कोकाटे त्रिमूर्ती केसरी मानकरी त्यांचा पुतणे तर हर्षवर्धन सदगीर आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन काकासाहेब पवार गोविंद पवार यांचा पट्टाय बोला राजू आवळे हलगी बद्दल वाजवायचं नाही तसं यायचं आणि सन्मान घेऊन जायचा हा कुस्ती चालू आहे हलगी सम्राट राजू आवळेचा सन्मान होतोय या मैदानावरती मुंबईचा शिर्षिकर उपस्थित झालेला आहे त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे कुस्ती चालू झालेली आहे चौदंडी चालू आहे दोन तुल्यबळ पैलवान लढायला लागलेले आहेत जबरदस्त मैदान महाराष्ट्राची भूमी ही शूरवीरांची भूमी आहे महाराष्ट्राची भूमी ही साधू संतांची भूमी महाराष्ट्राची भूमी पैलवानांची भूमी मरावे परी कीर्ती रूपी उरावे या महाराष्ट्राचे आज कितीतरी पैलवान आपल्या मध्ये नाहीत पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो कारण या लाल मातीच्या माध्यमातून त्यांचे आजही नाव आज आहेत हिंद केसरी मारुती भाऊ माने मल्ल सम्राट विष्णुपंत सावर तर... हरिचंद्र बिराजदार मामा या कुस्तीसाठी हो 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 कुस्ती चालू आहे नंबर दोनची कुस्ती आजच्या मैदान मधली दोघांची मशिनरी तापलेली आहे डोक्याला डोकं लागलेलं आहे डोक्यातले विचार चालू आहेत बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती जुना काळ बघितला हनुमंती कुस्ती भीमसेनी कुस्ती जरासंधानी कुस्ती असे कुस्तीचे प्रकार होते बदलत्या काळानुसार कुस्तीचे हे प्रकार थांबले आणि एकच प्रकार राहिला जमिनीला प्रतिस्पर्धेची पाठ टेकवलं परिवर्तन होत असतंय अशी तगडी कुस्ती लागलेली आहे जबरदस्त मैदान हाताचे हातोडे मानेवरती बसायला लागलेले दोन पैलवान लढतायत हर्षवर्धन सदगीर आणि माऊली कोकाटी पैलवानकीत सजासजी काय मिळत नाही पैलवानकीत वतनदारी चालत नाही स्वतःच्या कष्टावर रोज लाल मातीचा घामाने चिखल करून सर्व काही साध्य सिद्ध करावं लागतं तेव्हा हे शक्य होत असत असाध्य साध्य करीता सायास कारण अभ्यास तुका म्हणे या जगामध्ये कुठलीही गोष्ट असाध्य नाही अशक्य नाही हे दाखवून दिलं शिवप्रभूने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली शिवप्रभूंना बळ दिलं ते याच लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळेने शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते एसाजी कंका संभाजी कवजी कोंडाळकर अनंता खर्चिले हे पैलवान होते शिवचरित्र वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय शावस आणि पटाला लागण्याचा प्रयत्न होता हर्षवर्धन सदगीरचा लहान मुलं माग सरकून बसा अडीचशे किलोच्या पुढे पुढं वजन आहे दोघांच बस बस ह्या बस बस तगडी कुस्ती जबरदस्त मैदान याच साठी केला होता तास एखाद्या यशस्वी पुरुषाच्या पाठीमाग खंबीरपणे साथ असते ती आपल्या पत्नीची खरोखर मगाशीच मी सांगितलं या जगाच्या पाठीवर अनेक माणसं आहेत शून्यातून विश्व निर्माण करणारे रोजगार हमीवर कामाला जाणारा माणूस महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री गृहमंत्री होऊ शकतो चहा विकणारा माणूस पंतप्रधान होऊ शकतो रिक्षा चालवणारा माणूस मुख्यमंत्री होऊ शकतो मग आठशे रुपये महिन्याने कंपनीत जाणारा माणूस वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च करून एवढं मोठं मैदान घेऊ शकतो पुन्हा एकदा जरा करा टाळ्या एक महिनाभर झालं आटोकाट परिश्रम केलेला आहे हे रात्री एक वाजता कुस्ती जोडली बाहेरचा कोणी पैलवान चालणार नाही महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशीच कुस्ती जोडायची आताच आमचे सहकारी संदीप बापू राजकरनी सांगितलं देवा थप्पा नावाचा पैलवान कुठला नेपाळचा महाराष्ट्रात येतोय आणि फिक्स ठरलेला आहे त्याचा जोडीदार तेच पैलवान तोच काय उलट्या सुलट्या इकडं तिकडं उड्या मारतोय आणि जातोय लाख लाख दीड दीड लाख रुपये घेऊन आपल्यातला एक हजाराच्या जोडीतला पैलवान त्याला ऐकणार नाही वस्तुस्थिती आहे दादा खरी परिस्थिती आहे आणि कुस्ती तशी नसते ते डोंबाऱ्याच्या खेळात तसलं केलं जात कुस्तीत नाही तसं चालत पण मनोरंजनाची कुस्ती म्हणलं जात महाराष्ट्राची कुस्ती टिकवायची असेल तर ही काळाची गरज आहे आणि माऊली आक्रमक झालेला आहे कब्जा घेण्याचा प्रयत्न माउली कोकाटे करतोय पण एक अनुभव सिद्ध पैलवान आहे चालू वर्षी फायनल पर्यंत धडक मारलेला हा हर्षवर्धन सदगीर हर्षवर्धन सदगीर विरुद्ध पैलवान शिवराज राक्षे असे धाराशिवला झालेल्या अधिवेशन मध्ये फायनल ला, ला कुस्ती आली होती आणि परवाच दिवशी पैलवान शिवराज राक्षे पैलवानला क्रीडा अधिकारीची पोस्ट दिली पुणे महानगरपालिकेच्या वतीने टाळ्या करा जरा सर्वांनी अशी कुस्ती चालू आहे कब्जा घेतलेला आहे तांबड्या मातीतला रांगडा खेळ म्हणून कुस्तीकड पाहिलं जात पण या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डिवाइडस पे एक जिल्हा क्रीडाधिकारी झाला केवळ कष्टाच्या जोरावर जुना काळ बघितला गायकवाड साहेब तर जुन्या काळात घरात पैलवान सांभाळणं घराण्याची प्रतिष्ठा गावचं वैभव तालुक्याचं भूषण म्हणून पैलवान सांभाळला जात होता अलीकडच्या काळात करिअरच्या दृष्टिकोनातून विचार केला तर काय वावग ठरणार नाही अरे ओ कराटाळ्या खालोन हर्षवर्धन निघालेला आहे किल्ली तोडून स्वतः माती घ्या नंबर कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा शेठ दाबाडे यांच्या वतीने दिलेले बबन काशीद वस्तात यांचा सत्कार होईल पण ही कुस्ती झाल्यानंतर स्वर्गीय धनंजय दाबाडे प्रेक्षणीय गॅलरी त्यांच्या स्मरणार्थ धनंजय दाबाडे प्रेक्षणीय गॅलरी स्वर्गीय उमेश तिकोणे प्रेक्षणीय गॅलरी स्वर्गीय सुभाष भाऊ अमटाळे प्रेक्षणीय गॅलरी त्याचबरोबर स्वर्गीय विकास महाडिक प्रेक्षणीय गॅलरी स्वर्गीय बाळासाहेब पिंगळे प्रेक्षणीय गॅलरी स्वर्गीय पैलवान धीरज सातपुते प्रेक्षणीय गॅलरी खरोखर ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे जीवनात येऊन काहीतरी कीर्तिमानी करायची असते किती जगला याच्यापेक्षा कसा जगला हे महत्वाचं आहे येताना काय आणलेलं नाही जाताना काय न्यायचं नाही नंगा या और नंगा गया पण जीवनात येऊन जी कीर्तिमानी केलेली असते ते खऱ्या अर्थानं पाठीमाग राहत असते पुरुषार्थ आणि मर्दुमकी जपणारा आणि जोपासणारा खेळ कुस्ती महाराष्ट्राची कुस्ती हजार वर्षापासून चालत आलेली कुस्ती देवाधिकाने जागवलेली जगवलेली कुस्ती बदलत्या काळानुसार कुस्तीत बदल झाला ग्रीको रोमन फ्रीस्टाईल जुदो कुस्ती माती मॅट वरची कुस्ती मातीतली कुस्ती पण कुस्ती कुठली असू द्या दमखासोच दमाखसाशिवाय कुस्ती नाही त्यासाठी अखंड साधना असावी लागते खडतर तपश्चर्या करावी लागते तवा शक्य होत असत नंबर एक चे पैलवान सिकंदर चला मैदान वरती या पैलवान उमेश मतोरा चले पैलवान जी आप मैदान पेआये तगडी कुस्ती चालू आहे जबरदस्त मैदान दोन पैलवान लढाय लागलेले आहेत कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवान लांग डोळे येतात पण फक्त आणि फक्त समोरचाच तेवढा दिसत असतोय आणि माऊली विरुद्ध हर्षवर्धन अशी कुस्ती चालू आहे हो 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 मुलांना मग अशीच सांगितलं हे काय पैलवान वडापाव खात नाहीत तुम्ही पलीकडे चाला सगळा तुपातला खोरा खाल्ल्याशिवाय अशा तब्येत होत नाही सरका मागास सरका इथं बसलेली लहान मुलं हा करमणुकीचा कार्यक्रम नाही हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाही हे ए बाळा हे ए चल माग हे सर की गौतम पाटील आणली असते डबल दबलगर्जी झाली असती नाही खरं बोलतोय पान येणारी तरुण पिढी निरोगी निर्वेस्ती राहिली पाहिजे सशक्त बलशाली झाली पाहिजे म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाही प्रत्येक घराघरात राबवण्याचा कार्यक्रम आहे कुस्ती करा पैलवान तगडी कुस्ती चालू आहे दोन्ही पैलवानचे हात पाय चालाय लागलेले आहेत अखंड साधना खडतर तपश्चर्या तवा हे शक्य होत असत अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते सहा तीन एकोणीशे पासष्ट आणि माउली पटारा लागला तिथं टांग बांधण्याचा प्रयत्न होता हर्षद सदगीरचा चाणक आणि बुद्धिमान तो पैलवान प्लॅन एस्टिमेट कारवाई एकाच वेळी म्हणून म्हणतो मन चाणक्ष आणि बुद्धिमान तो पैलवान सज्जन लबाड म्हणजे पैलवान समोरच्याकडून करूं खरं काढून घ्यायचं आणि खोट करून दाखवायचं कुस्ती आहे बुद्धीच्या बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणून कुस्तीकड पाहिलं जात हे एकविसावे शतक आहे वा कराटाळ्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं युग म्हणून ओळखलं जातं अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहतायत दारिद्र्य विषमता भ्रष्टाचार नक्षल होत दहशत होत यासारख्या गोष्टींना आजही सामोरं जावं लागतंय यासाठी निरोगी निर्व्यस्ती पिढी पाहिजे आजचा तरुण व्यसन आणि फॅशन याच दोन गोष्टींच्या आरे गेलेला आहे आजचा तरुण विनाशाच्या कड्यावर चाललेला आहे आजच्या तरुणाला सदृढ बनवण्यासाठी निरोगी निर्वेस्ती बनवण्यासाठी फक्त काळाची गरज आहे हे कुस्तीच फक्त ते करू शकते कुस्ती हाच ध्यास कुस्ती हा श्वास कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास महाराज चॅम्पियन अभिजित भुईर यांचे पिता श्री आत्माराम दादा भुईर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मान यांचा या ठिकाणी अर्जुन कुस्ती दंगल पौडच्या वतीने या ठिकाणी अमित भाऊ पिंगळे यांच्या वतीने सन्मान होईल बबनराव काशीद एकेकाचे महान मल्ल यांचा या ठिकाणी सन्मान होईल उपमहार केसरी बबन काशी प्रत्येक वर्षी फार मोठ जामखेडला मैदान घेणारे हेच ते बबान काशीद वाचतात आखाड्यावरती आलेले गेले पंचवीस ते तीस वर्ष झालं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं कुस्ती मैदान घेणारे बबान काशीद वासतात यांच्या शुभास यांचा सन्मान या ठिकाणी होतोय आत्माराम दादा आपण या आपला या ठिकाणी सन्मान होईल जबस, चकार गार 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 गार, गार फिरायला लागला पण टाळ्या वाजवण्या टाळ्या खरा जरा टाळ्या करा जरा जरा जर आपण कोरोनातनं वाचलोय सगळेजण खरा की टाळ्या करा टाळ्या अण्णा दाणे यांचे दत्ता चव्हाण यांच्या मनाला आनंद वाटो दत्ता चव्हाण कुरडू यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज आलेलं आहे धन्यवाद या ठिकाणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आत्माराम दादा भोईर दादांचा यथोचित मानस सन्मान या ठिकाणी संपन्न होते चला सिकंदर पैलवान आखाड्यात या शिखर शेख आत या ताबडतोब आणि माऊली आक्रमक झालेला आहे माऊलीने कब्जा घेतलेला आहे पंच तिथं सतर्क आहेत घुटणा डावाची पकड आणि दरम्यान कुस्ती कडेवरती आलेले पंच निर्णय घेत आहेत नंबर एक ची कुस्ती लागणार आहे मदोर सेठ दाबाडे खरोखर मधुर शेठ जरा उठून बरो हो, मधुर शेठ जरा त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या करा नंबर एक ची कुस्ती पाच लाख रुपये इनामाची पुरस्कृत केलेली आहे कुस्तीवर खर्च करणारी मंडळी मगाशी सांगितलं मधुर धन अनेक जणांकडे असते पण दानत असावी लागते दानती असते पैसा कुठं खर्च करायचा आणि कुठं नाही याच जाण आणि भान असावं लागतं रात्रीत पाच पाच लाख घालवणारे अनेक जण आहेत चला पैलवान कुस्ती करा एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला हो लागलेला आहे पैलवान सिकंदर पैलवान सिकंदर से चला मैदान वरती या उमेश मथुरा पैलवानजी आप मैदान पे चले वेळ भूतकाळात जमा व्हायला आहे वेळ कोणासाठी थांबत नाही कुस्ती करा, हो करा पैलवान पहिलवान कुस्ती करा हर्षद आणि माऊली कुस्ती करा दोन्ही पैलवान अतिशय अनुभवी आहेत दोन्ही पैलवान मेहनती आहेत ही अनेक बार कुस्ती झालेली आहे दोघांना एकमेकाच्या डाव मध्ये खासियत माहित आहे सोशल मीडियाच युग आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे गेलेली आहे विनायक शेठ मक्के खरोखर आपण दोन हजार तेरा लाऊं बरोबर फार मोठा संकल्प केला आणि आज अकरा वर्ष झाले कोरोनाच्या काळात एक वर्ष मैदान झालं नाही अकरा वर्ष झालं ही परंपरा ही संस्कृती जपण्याचं जोपासण्याचं काम केलेलं आहे आज महाराष्ट्राचे कितीतरी पैलवान आपल्यामध्ये नाहीत पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो सचिन ओझरकर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्री साठी मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे धन्यवाद सचिन भाऊ ओझरकर कुस्ती करा बैलवान सिकंदर सेख चला उमेश मथुरा बैलवानजी चले मैदान खचा खचखच भरलेला आहे हजारोंची गर्दी दुसरा कार्यक्रम असता सोनवणे साहेब कमीत कमी पंचवीस तीस डिपार्टमेंट लागलं असत पण ही कुस्ती आहे दुसऱ्या कार्यक्रमात माणसं थांबतच नाही ती चला कुस्ती करा सिकंदरला बार बार पुकार चला सिकंदर उमेश मथोरा जी, उमेश मतोरा जी, बार बार पुकार पाच मिनिट के आपली कुस्ती चालू रे पहिलवान राजवीर रोजरकर यांच्याकडूनही उत्कृष्ट कॉमेटरीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे धन्यवाद कुस्ती करा डाव प्रति डाव पाहिजे अटॅक आक्रमण पाहिजे हो रा कसला सिकंदर से काय बघतो म्हणून आलेला उमेश हरिभाऊ दुर्गे दुर्गे यांच्याकडूनही उत्कृष्ट कॉमेटरीसाठी शंभर रुपयाचा बक्षीस आलेला आहे माझ्यासाठी धन्यवाद हरिभाऊ दुर्गे आ गेलकम वेलकम जसा देहाचा जो जीता। वही भारत मातेच्या कीर्ती मुघडतला सल हिरा सह्याद्रीचा धाण्याने संपूर्ण हिंदुस्थान गाजवला असा सिकंदार शेख मैदानवरती आला जरा शांतता रावर अतिशय गरीब परिस्थिती जवळून बघितलेला प्रवास आणि पंच निर्णय घेत आहेत पंचाच्या निर्णयानुसार पंचा कुस्ती पंचा